भैरवनाथ तालीम संघ आणि भैरवनाथ तरुण मंडळ तसेच केसनंद गावातील समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने कला क्रीडा महोत्सवाचे केसनंद तालुका हवेली येथे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जोर मारणे, कुस्ती, सूर्यनमस्कार, बैठका मारणे, चक्री जोर मारणे, संभाषण कौशल्य, बुद्धिमापन कौशल्य, सामान्य ज्ञान इत्यादी स्पर्धांचे आयोजन यावेळी करण्यात आले. यामध्ये सत्तर पेक्षा जास्त मुलांनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रात्यक्षिक सादर केले. या प्रसंगी विजेत्या खेळाडू सन्मानपत्र आणि चषक देऊन गौरवण्यात आले. या सर्व खेळाडूंना तालीम संघाचे आधारस्तंभ आणि गावचे माजी सरपंच प्रमोद हरगुडे, आंतरराष्ट्रीय कुस्ती मार्गदर्शक आणि माजी सैनिक संतोष शिंदे, सचिन सावंत, प्रदीप सावंत, कुमार ढोरे आणि आब्बा सावंत यांनी मार्गदर्शन केले होते.
तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी कला क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस जो भरवला गेला, त्याच्यामध्ये सत्तर मुलांनी पार्टिसिपेट केले होते. त्यापैकी साठ सत्तर मुलांचे नंबर आले. जे उरलेले होते त्यांचे त्यांना प्रमाणपत्र व बक्षीस वितरण करण्यात आला. जे नंबर आले त्यांना फर्स्ट, सेकंड, थर्ड असे बक्षीस वितरण करण्यात आले. तर अशी एक संकल्पना आहे की दरवर्षी ही ही कला क्रीडा महोत्सव होत राहील. तर चार महिन्याच्या नंतर मुलांचा परफॉर्मन्स व त्यांच्यामध्ये झालेले बदल, त्यांनी दिलेले, त्यांना शिकवले गेलेले डाव, त्यांचे कौशल्य, बुद्धिमापन कौशल्य या सर्वांमध्ये त्यांचं कौशल्य वाढलं गेलं पाहिजे. या हिशोबाने ही आमच्या सर्व पालक वर्ग तसेच आमचे गुरुवर्य सर्वांच्या वतीने अशी एक इच्छा व्यक्त करतो की येणाऱ्या नवीन वर्षात नवीन स्पर्धेमध्ये मुलांनी भाग घ्यावेत व व चांगल्या प्रगतीपथावर जावे अशी सर्वांना सदिच्छा देतो.
तशी तालीम छोटीच होती. तर त्यावेळी त्याच्यामध्ये वाबळ्यामध्ये निवृत्ती वाबळे, बाळासाहेब वाबळे, तुकाराम वाबळे आणि आमच्या बांगर कंपनीमध्ये मी होतो स्वतः. त्याच्यानंतर अनेक पोरं होती. त्याच्यानंतर अजून तुम्हाला सांगतो रामभाऊ सातव होते. ह्या मंडळींनी दोऱ्याची ज्ञानेश्वर ढोरे होते, तर त्यांनी सुद्धा ह्या तालमीमध्ये चांगले मल्ल घडवले. आणि पुढे जाताना सत्त्याण्णव शहाण्णवच्या काळामध्ये आम्ही ते टिकून धरलं आणि ते टिकवल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही पुन्हा राष्ट्रीय पातळीवर खेळताना संतोष शिंदे हा त्याच्यावरती गेला, नॅशनल लेवलला गेला. राजू पवार सारखा एक आमचा खेळाडू त्या ठिकाणी पोलीस एस आर पीमध्ये भरती झाला. आणि करता करता हे सगळं आम्ही त्याच्यानंतर आज भरपूर खेळाडू घडवले आहेत. केसनंद गावाचा मूळचा इतिहास म्हणा तर खेळाडूंचं गाव आहे. तर त्यामध्ये आता ह्याच्यात आम्ही परत पुन्हा मॅट मातीची व्यवस्था केलेली आहे.
चाळीस पन्नास पोर आज त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळी येत आहेत आणि याप्रमाणे आमचं हे सगळे प्रयत्न चालू असून याच्यातून चांगले विद्यार्थी किंवा पैलवान घडावेत आणि हे आम्ही परंपरा चालू ठेवू, एवढं बोलून मी थांबतो. त्या सर्व हे करीत असताना लोकनेते पंढरीनाथ अण्णा पठारे यांनी सुद्धा केसनंद गावावरती पूर्णपणे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. त्यांनी आर्थिक मदत फार मोठी केलेली आहे.
भैरवनाथ तालीम संघ गेले पाच दहा वर्षापासून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून एक नावारूपाला गावातून आलेली एक असं तालीम भैरवनाथ तालीम संघाची ओळख या परिसरात निर्माण करून त्यांनी दिलेली आहे. या माध्यमातून विविध स्पर्धांचे आयोजन केलं होतं. त्यामध्ये पुशअप असू द्या किंवा सपाटे स्पर्धा असू द्या, जोर बैठका, त्याचप्रमाणे मल्ल डाव आणि बुद्धिकौशल्य, त्याचप्रमाणे जे काही जे काही आपल्या मल्लांना बाहेर गेल्यानंतर जे काही कौशल्य लागतं त्याचं मार्गदर्शन हे कुस्ती पंच आमचे मार्गदर्शक महादेवबाबा सावंत असतील, त्याचप्रमाणे त्यांचे दोन्ही मुलं सचिन आणि प्रदीप, त्याचप्रमाणे विक्रमजी ढोरे आणि सर्व जे काही पंच आहेत त्या यांच्या माध्यमातून या ठिकाणी मुलांना.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.